सर्व तयार आहेत खेळ खेळायला? चला, आजच्या आपल्या खेळाचं नाव आहे श्याम सुंदर. सगळ्यांना खेळाचे नियम माहिती आहेत ना? जो आउट होईल त्याने प्रामाणिकपणे येऊन मध्ये बसायचे बरं का, गोलामध्ये. हम्म चला स्टार्ट. श्याम सुंदर, श्याम सुंदर, श्याम सुंदर, श्याम सुंदर, श्याम सुंदर, श्याम श्याम. चला आउट झालेले या मध्ये या. आउट झालेले मध्ये बसा, मध्ये गोलामध्ये बसायचंय. श्याम, श्यामच आहे ना? हा. सुंदर, श्याम. तयार आहेत का सगळे? श्याम सुंदर, श्याम सुंदर, श्याम सुंदर, श्याम सुंदर, श्याम सुंदर, श्याम सुंदर, श्याम. रोहन मध्ये ये, तू मध्ये ये. रोहन खेळत नाहीये, मध्ये ये. मध्ये ये, रोहन. काय आहे, श्याम आहे ना? चला सुंदर, श्याम सुंदर, श्याम श्याम. आउट झालेले मध्ये चला. हा हा स्टार्ट. श्याम सुंदर, श्याम सुंदर, सुंदर, श्याम, श्याम सुंदर, श्याम सुंदर श्याम सुंदर श्याम सुंदर श्याम सुंदर श्याम श्याम सुंदर सुंदर श्याम.
मॅडम, तो गेला.
ए, तुम्ही खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. मुलं इकडे या, सगळे इथे या, एका लाईन मध्ये या, मला दिसेल. आउट झालेले नाही, आउट झालेले नाही. इकडे या, इथे बसा. आता माझं सगळं लक्ष तुमच्यावर असेल. हा,
उठ ना.
स्टार्ट.
तिकडे बस ना. बस आता.
श्याम सुंदर सुंदर श्याम
मॅम, मॅम, हाय मुलगा आउट होणार आहे. बस आता.
सुंदर श्याम सुंदर सुंदर
पळा रे.
श्याम सुंदर श्याम सुंदर श्याम सुंदर श्याम सुंदर श्याम श्याम. आउट झालेले मध्ये चला, पुढे येऊ नका रे, मला व्हिडिओ काढता येत नाही बरोबर. चला, सुंदर सुंदर.
तुम दोघी यार, तुम दोघी यार, एवढं बी आउट, तिघीन तिघे आउट झाले.
कोण? तिघीन तिघे आउट. चला, टाळ्या वाजवा रे सगळ्यांसाठी.